सुलक्षणाताईंना मदत आणि वोटिंग करणं गरजेचं आहे, कारण आपल्या ज्या समस्या आहेत म्हणजे सगळ्यात आपण लोकांना वाटतं की लहान आहेत, पण खरं म्हणजे तर ह्या खूप मोठ्या समस्या आहेत. घरातलं राशन पाणी भरताना जी आत्ताची जी आपण बोलतो ना की जे आपण काही सेव्हिंग करतो साईडला, पण ती सेव्हिंगच उरत नाही. आता जो आपण दिवाळी जे काही पदार्थ केलेत, पाच वर्षाआधी जे आपण दिवाळीचे पदार्थ बनवत होतो तेवढ्याच पैशामध्ये आता निम्मीही दिवाळी झालेली नाहीये. आणि आपले जे समस्या आहेत, लाईट असो, राशन असो किंवा रस्ते, आता पावसाळ्यात जे हाल झालेले आहेत, आता काल पण मी गेलो होतो लांडेवाडीमध्ये प्रचारासाठी गेलो होतो, तर तिथं मी आम्ही गल्लीबोळातून जात होतो, तेव्हा विचार करतो बाबा हे चेंबर ह्यांच्या दरवाजाच्या समोरच आहेत, आणि ते विचार न करता तिथं ते नाल्याचे चेंबर तिथं का बनवले, चांगल्या सोसायटीमध्ये पाणी शिरू शकतं तर ह्यांच्या घरांची अवस्था काय झाली असेल याचा कालपासून आम्ही विचार करतो. आणि महिला इथं सगळे आमदार, खासदार किंवा नगरसेवक हे सगळे पुरुष आहेत, महिला असे जास्ती कोणी नाहीच आहेत. आणि ताई जर आपल्या निवडून आल्या तर आपले विधानसभेमध्ये आपल्या बाजूने बोलायला ताई आहेत आणि ती आपली हक्काची आहे. त्यामुळे माझं असं म्हणणं आहे सगळ्या महिलांसाठी की ताईंना तुम्ही सपोर्ट करा, कारण ती आपली हक्काची आहे आणि आपल्याला समजून घेणारी आहे पहिली, एवढंच बोलते मी. आणि माझा पूर्ण सपोर्ट ताईला आहे. आपलं मत हे किती फायद्याचे, कारण आपल्या एक मत जरी एखाद्या नेत्याला कमी पडला तर तो निवडून नाही येत. त्यामुळे पाच हजार दहा हजार कोणी कितीही देऊ द्या, पण ते मत कोणाला द्यायचे ते तुम्ही ठरवा, आणि जे आपल्यासाठी लढणारे आहेत, उभे राहणारे आहेत, त्यांना तुम्ही मत द्या.
सगळ्या महिलांचा विजय हाच आपला विजय आहे आणि सुलक्षणाचा विजय हाच आपला विजय आहे. आता खूप भरून येत आहे खरं, ती आमची मुलगी आहे. मुली मुलगी म्हणजे काय असते ही फक्त आईलाच माहिती आहे आणि आई आई काय असते ही मुलीलाच माहिती आहे. म्हणून तिला अगदी घरातल्यासारखं सगळ्यांनी सपोर्ट करा आणि निवडून द्या.
पिंपरी विधानसभेत खऱ्या अर्थाने महिला रक्षणासाठी आणि महिलांचं रक्षण करण्यासाठी आज खऱ्या अर्थाने एक महिला उमेदवार आमच्या सुलक्षणाताई शिलवंत धर यांच्यासारी यांच्यासाठी आज या प्रसाद माध्यमातून मी सर्व महिलांना आव्हान करते की सर्व महिलांनी आज वीस तारखेला एकजुटीने येऊन दोन नंबरचं बटन दाबू दाबून आपल्या सुलक्षणाताई शिलवंत यांना भरघोस मतांनी विजयी करावं, हीच सर्व महिलांना मी विनंती करते.
भ्रष्टाचार भ्रष्टाचार ह्या देशातला जावावा आणि जे फडणवीसांनी घराणे फोडले, घरं फोडली, पक्ष फोडले, ह्या पक्ष फोड फोडले आणि ह्या असल्या घाणेरड्या गलिच्छ राजकारणामुळेच आज महाविकास आघाडीची स्थापना झाली. आणि महाविकास आघाडी म्हणजे एक खंबीर नेतृत्व शरद पवार साहेब उद्धवजी ठाकरे आणि पटोले साहेब यांनी आपल्याला खंबीर नेतृत्व दिलंय आणि त्या नेतृत्वाखाली सुलक्षणाताई शिलवंत धर ह्या आज पिंपरीमधून विधानसभेची निवडणूक लढवत आहेत. तर त्यांचं कार्य जर सांगायला गेलं तर खूप मोठं कार्य आहे. त्यांना तळागाळातल्या माणसाची माहिती आहे, कारण त्यांच्या घरामध्ये समाजकार्य मी पाहिले आणि खूप चांगल्या प्रकारे ते लोकांना आज त्यांच्या वडिलांनी बँक स्थापन करून आज वीस लोक एका वेळेला त्यांनी का पोटाला लावली, कामाला लावली. आज चांगले लोक पुढे आले त्यामुळं आणि बँकेच्या मार्फत त्यांनी समाजसेवा केली, लोकांना कर्ज दिली आणि अनेक समस्या त्यांनी लोकांच्या सोडवल्यात, ह्या आम्ही आमच्या डोळ्यांनी पाहिलेल्या आहेत. त्यामुळे सुलक्षणाताई ही इतकी सक्षम उमेदवार आहे या पिंपरीसाठी, कारण मागील आपण पाच वर्षात बघितलं काय आमदारांनी काय परिस्थिती केली, किती त्यांचे पेपरमधून न्यूजमधून बातम्या आल्या, आपल्याला ते दिसलंय सगळं. आणि ह्या ह्या कारणाने आता पिंपरीच्या जनतेने फक्त सुलक्षणाताई शिलवंत यांनाच निवडून द्यावं आणि आमदार म्हणून त्यांनी पाहावं त्यांचं कार्य.
रामकृष्ण हरी वाजवा तुतारी. डॉक्टर सुलक्षणा शिलवंत धर पहिल्यांदाच आमदारकीसाठी उभे राहिलेले आहे. तर ताईंनी आतापर्यंत जेवढी कामं केलेली आहेत तिची सर्व कामे बघून पवार साहेबांनी तिला ही पहिली संधी दिलेली आहे. तिने आधी खूप चांगले चांगले काम केलेले आहेत. भाऊ अशोक भाऊ म्हणजे माझे काकाच, त्यांनी पण खूप काम केलेले आहेत. त्यांच्या पायावरतीच उभे राहून ताईंनी पण आतापर्यंत खूप चांगले काम केलेले आहेत. समाज सुधार सुधारण्याची कामे केलेली आहेत व घरोघरी जाऊन तिने म्हणजे आम्ही आता प्रचार करतो तर त्या माध्यमातून आम्हाला खूप चांगला प्रतिसाद मिळतो की आतापर्यंत काही कामे झालेली नाहीयेत. लोकांची खूप तक्रारी आहेत, आमच्याकडे पाण्याची समस्या आहे, परत कचरा इथे खूप होतो, तुम्ही ह्या सुधारणा करा नंतर आम्ही निवडून देऊ. आम्ही म्हटलं आम्ही विश्वास देतो आमची ताई ही नक्की करणार. आणि त्या त्या बोलल्या की तुम्ही जर हे करणार असेल तर आम्ही वोट देऊ तुम्हाला. पण आम्ही म्हटलं ताई तुम्ही तुमच्या जे जेवढ्या काही समस्या असेल ताईला तुम्ही फोन करून विचारू शकता, मांडू शकता तुम्ही तुमच्या समस्या. तर त्या हिशोबाने सर्व म्हणजे वोटिंग जे आहेत करणारे आहेत ते सर्वांनी आम्हाला खात्री दिली की यावेळी तुतारीच नक्की वाजणार, तुम्ही काही चिंता करू नका, तुमच्या पाठीशी आम्ही खंबीरपणे उभे राहणार आहोत आणि तुम्ही काही काळजी करू नका. कारण की आता जे आपण बघतोय सर्व मोठे अधिकारी बोललेले आहेत की स्मगलिंग वाढलेलं आहे, खूप काय काय म्हणजे भ्रष्टाचारही वाढलेला आहे. तर हे सर्व बंद करण्यासाठी एक चांगला उमेदवार आपल्याला हवा असेल तर सुलक्षणा ताई हीच आपली योग्य उमेदवार आहे आणि तिलाच आपण भरघोस मतांनी विजेती करणार आहोत. तर प्लीज ताईला वोट करा आणि ताईच्या पाठी खंबीर उभे राहा आणि तुमच्या सर्वांचे आशीर्वाद ताईच्या पाठीमागे राहू देत. आणि
आज जो महिला मेळावा झाला हा सुलक्षणा ताईंना दिलेला दिलेल्या प्रेमाची पोच पावती होती. जे काही व्यक्ती, जे काही स्त्रिया आज लहान मुलांना घेऊन या सभेसाठी आल्या, हे फक्त आणि फक्त ताईंच्या बद्दलचे प्रेम होते. त्यांनी एक नगरसेविका म्हणून जे काही पाच वर्षामध्ये मागील पाच वर्षामध्ये जे काही काम केलं होतं त्याचं त्याचा त्यांनी त्याचं त्यांनी सार्थ केलेलं आहे आज या मेळाव्याला उपस्थिती दाखवून. ज्याप्रमाणे प्रत्येक समाजामध्ये स्त्रीला कमी लेखलं जातं, तिचे म्हणजे तिचे पाय ओढले जातात, तिच्याकडे त्या सक्षमतेने पाहिलं जात नाही आणि राजकारणात एक स्त्री कुठेतरी पुढे जातीये याचा मिश्किलपणे म्हणजे हसून जो तुम्ही तिला प्रति प्रत्युत्तर दिला आणि खुलेआम तुम्ही सांगितलं की मी ह्या प्र, प्र, या पद्धतीने त्यांना म्हणजे माघार घ्यायला लावली किंवा या पद्धतीने मी त्यांच्याशी वागलो, म्हणजे ज्या पद्धतीने तुम्ही एवढी मोठी व्यक्ती आहात, तुमच्यापेक्षा निश्चितच कितीतरी वयाने किंवा अनुभवाने त्या नक्कीच लहान आहेत, पण त्या अशा पद्धतीने एका स्त्रीचा मागे खेचण्याचा जो प्रयत्न केला तो नक्कीच कुठेतरी समाजाने याचा कुठेतरी नक्कीच बोध घ्यावा. कारण प्रत्येक वेळी असं होतं की एखादी स्त्री काहीतरी करायला जाते, जर त्याला घरातूनच जर सपोर्ट मिळाला नसता नाही, त्यावेळेस जेव्हा पवार साहेबांबरोबर अजित पवार साहेब काम करत होते तेव्हा जर त्यांनी विश्वास दाखवून एक महिलेवर विश्वास दाखवला असता किंवा आपल्या मुली समजून तिला काही मार्गदर्शन केलं असतं तर आज नक्कीच या पिंपरी चिंचवड विभागाचं काहीतरी वेगळं स्वरूप आलं असतं आणि ते एक प्रगतशील भाग म्हणून बघितला जातो. आज सगळीकडे प्रचाराला जेव्हा आम्ही जातो तेव्हा हाच प्रतिसाद मिळतो की इतके वर्ष नगरसेवक म्हणून फक्त काय केलेलं आहे, काय विकास केलेला आहे, आमदार म्हणून काय कुठपर्यंत पोहोचलेले आहेत, हे काहीही झालेलं नाही. पण हाच विश्वास जर पाच वर्षापूर्वी जर दाखवला असता तर नक्कीच ह्या विभागाचं काहीतरी वेगळं आज नकाशात वेगळं स्थान असतं.
ताई निवडून आल्यानंतर काय काय होणार हे मला दोन शब्द सांगायचे आहे तुम्हाला. आजपर्यंत जे विकास झालेला नाहीये ते घडून येणार आहे. आमची ताई डॉक्टर सुलक्षणा शिलवंत धरे ह्या जर आज निवडून आलात आलेत तर ह्या लेडीजांचे प्रॉब्लेम सॉल्व्ह होणार. खूप एरियामध्ये मी आज फिरतीये, त्या एरियामध्ये काय प्रॉब्लेम आहेत काय नाही प्रॉब्लेम आहे, त्या एरियामध्ये आम्ही जातोय ना, ते ताई समक्ष बघतीये डोळ्यांनी आणि ते प्रॉब्लेम नक्कीच सॉल्व्ह होणार.
त्यांचे मत आपल्याकडे जे ते वोटिंग त्यांना जे लाडकी बहीण देणार आहे ते दीड हजारचा आमिष दाखवून ते आपल्याकडे वळून घेण्याचा प्रयत्न करतायत, बाकीचं काहीच नाहीये.
प्रयत्न कर.
ते आधी का नाही केलं त्यांनी, आताच का सुचलं त्यांना?
प्रत्येक लाडकी बहिणीला ओढून का घेत आहेत? त्यांना पैसे देऊन दीड हजार देऊन त्यांना मत मागण्याची का काय त्यांना सुचते की मत मागायचं, त्यांना दीड हजार देऊन लालूच दाखवत आहेत. पण हे असं काही करणार नाही आमची बहीण. आम्हाला माहिती आहे लक्षात ताई शिलवंत धरे हे अशा काही करणार नाहीये. ह्या लेडीजांपर्यंत मध्यरात्री जरी कॉल केला तरी आमची ताई उभी राहणार आहे महिलांसाठी, हे आम्हाला शंभर टक्के माहिती आहे. आणि प्रत्येक लेडीजांना पण माहिती आहे की ताई ह्या उभ्या राहणार, आम्ही ताईच्या पाठीशी आहोत, ताई आमच्या पाठीशी आहे.